2024.
vidhansabha 2024 मध्ये माजलगावचे विद्यमान आमदार प्रकाशदादा सोळंके हे प्रचंड अशा बहुमताने निवडून येतील असं आमचं मत आहे. त्याचं कारण जातीच्या पातीच्या जातीवादाच्या किंवा अनेक दुसऱ्या गोष्टीच्या मार्गातून आम्ही मतदान मागत नाही. आमचं विजन हे विकास आहे आणि आम्ही माजलगाव मतदारसंघामध्ये आदरणीय दादाने केलेल्या कामाच्या मोबदल्यामध्ये लोकांना मतदान मागायला जात आहोत. आम्ही हे करू असं स्वप्न नाही, आम्ही करून दाखविलंय.
काय काय?
चला इथंच बघा, हे बसस्टँडचं काम होत आहे. चला, उपळी म्हणून माझं छोटंसं गाव आहे, मी उपळीचा रहिवासी आहे. आज फाट्यापासून ह्या बीड परळी हवेपासून तर माझ्या गावापर्यंत दोपदरी रोड होत आहे. तुम्ही गावामध्ये चला, त्या ठिकाणी सिंचनाचा इतका मोठा आमचा तलाव आदरणीय आप्पासाहेबांनी म्हणजे सुंदररावजी सोळंकेनं केलेला होता. आज जे आम्ही चष्मे लावून चौकामध्ये फिरतो ते आप्पाची मेहरबानी आहे आमच्यावर. त्या गावामध्ये कुसळं उगवत नव्हते, त्या ठिकाणी सिंचनासाठी तळ्याची उभारणी करून त्यांना आम्हाला पाण्याची व्यवस्था केली आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत आदरणीय प्रकाशदादांनी सिंचन असल्यामुळे लाईटीची कमतरता असल्यामुळे माझ्या गावामध्ये 33 kV substation मंजूर करून दिलंय.
मग त्यांनी निवडणूक नाही लढायची का म्हणले होते?
त्यांच्या घरातला पर्सनल मामला आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की माझं वय दादाचं आम्हाला, आणि आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना आग्रह केला त्यांना की सध्याची परिस्थिती माजलगाव मतदारसंघामध्ये अनेक ह्या अलीकडल्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये घडामोडी ज्या काही घडल्यात त्या घडामोडीला सामोरे जाण्यासाठी सक्षम असं नेतृत्व हे फक्त दादा करू शकताय. म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ते, आमची प्रामाणिक इच्छा होती की आम्ही दादाला विनंती केली सगळ्या कार्यकर्त्यांना की दादा आपणच असावं अशी आमची विनंती आहे. आणि तो त्यांचा घरामधला प्रश्न आहे, आपली कुवत आणि ऐपत नाही त्यांच्या घरामध्ये बोलण्यासारखी.
प्रकाश दादा सोळंकेच विकास करू शकतात असं ह्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतंय?
तुम्ही जर पाहिलं बरं का, माजलगाव मतदारसंघाचा अक्षरशः उकरीटा बनविला आहे. हे मी खोटं बोलणार नाही. तुम्ही जर स्वतः जाऊन पाहितलं मतदारसंघात, तुम्ही जर फिरलात, एकाही गावचा जर चांगला रस्ता असला तर तुम्ही मला सांगा.
नाही, हे म्हणले ना उपळीला
मी ऐका, मी फिरलो उपळी स्वतः जाऊन तुम्ही बघा, मी स्वतः फिरलो, मी फिरतोय पार इकडे माझ्या मतदारसंघाचा चिखलबीड, इकडे कवडगाव, इकडे बाजू म्हातारगाव, त्या इकडे मंजरथ. माणूस मेल्यानंतर सुद्धा राग टाकायचं चाललं तर कमरा इतक्या गुडघे इतके खड्डे त्या रस्त्याला. आजही रस्त्याची भयानक दुरादशा आहे. आणि विशेष म्हणजे महत्वाचं, 35 वर्ष आमदार साहेबांनी राज्य इथं केलं, आणि त्यांच्या काळामध्ये माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याला इतके प्रश्नाला सामोरं जावं लागतंय. MEC बोर्डामध्ये जर तुम्ही गेलात, एका जर ट्रान्सफॉर्मर जावला तर संबंधित शेतकऱ्याला तो ट्रान्सफॉर्मर खाली उतरावा लागतो, गाडीत घालावा लागतो, आंबीला नेऊन द्यावा लागतो आणि शेतकऱ्याला तिथं पैशाचे तिथं पैसा द्यावा लागतो.
खरंय खरं.
MSCB बोर्डाविषयी आमचे जुने नेते आहेत, ते आमचे मार्गदर्शक आहेत. त्यांच्या प्रश्नाला हे देण्याची माझी हे नाही, कुवत नाही, परंतु एक विनंती आहे आदरणीय दादांना, विठ्ठल दादांना, की माजलगाव तालुक्यामध्येच ही परिस्थिती नाही आहे MSCBची.
ठीक आहे. मग तुम्ही लोकप्रतिनिधी असताना माझा 2023 आणि 2020च्या पीक विम्या संदर्भामध्ये का प्रश्न उपस्थित केला नाही? 2023चा पीक विमा कुठे गेला? 2020चा विमा कुठे गेला? आम्ही फक्त मोर्चा आम्ही आंदोलन केलं. आम्ही आंदोलनामध्ये स्वतः हिने सांगितलं आम्ही चौकशी करू, पीक विमा द्यायला लावू. आमचं इथं मोर्चा आम्ही तिथे घेऊन गेलो. आमचा पीक विमा गेला कुठं, कुठल्या तालुका किती दिला? तुम्ही तर घोषणा केली ती 500 कोटी पीक विमा दिला, मग कुठे गेला कोणाच्या खात्यामध्ये? सांगा तुम्ही आम्हाला, याद्या द्या आम्हाला, त्याच्या याद्या द्या.
अनेक अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2020च्या विम्याविषयी आपण बोलताय, त्याच्यामुळे अनेक शेतकऱ्याला विमा मिळालेला आहे.
ऐका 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 ऐका, मी आज बी त्या मुद्द्यावर ठाम आहे, लक्षात ठेवा.
विषय दुसरा आहे की
ऐका ऐका, मी आजही त्या मुद्द्यावर ठाम आहे. 2000
पीक विम्याचं चाललं होतं आपलं.
आपण जे पीक विम्याविषयी बोलताय की याद्या द्या, याद्या हे कंपनीचा विषय आहे, सरकारचा नाही. कंपनीचं असं म्हणणं आहे सरकार संघ की पर्सनल डाटा आहे याद्यामध्ये. त्याविषयी दादाने माजलगावला मीटिंग लावली. वाटलंच तर आपल्याला मी मीटिंगची तारीख सांगतो, त्या मीटिंगला आम्ही हजर होतो. संबंधित बीडचे अधिकारी बोलविले, पीक विम्याचे अधिकारी बोलविले,
अहो पंतप्रधान मोदी साहेबांनी सांगितलं तुम्ही रुपया भरा, रुपयावर तुम्ही विमा घ्या.
दिला ना.
मग आमच्या शेतकऱ्या सिक्युरिटी काय? तुम्ही जे सांगता ना कंपनी कंपनी ते नका सांगू. माझ्या शेतकऱ्याने पीक विमा रुपयाचा भरलाय, त्या सिक्युरिटी त्याला काय आहे? त्याची सिक्युरिटी तुम्ही काय आम्हाला द्या? तुम्ही लक्षात ठेवा. आमचा आज आमचा 2023 आणि 2020चा विमा आमचा गेला, याचा आम्हाला काय द्यायचं?
अनेक शेतकऱ्याला भेटतात ते.
फक्त आम्ही काय मागितलं तुम्हाला? याद्या मागितलं आम्ही फक्त. तुम्ही दिला म्हणता ना, तुम्ही जाहीर घोषणा केली, तुम्ही जाहीर सांगितले, पेपरला तुम्ही सांगितले, पेपरला तुमच्या बातम्या आहेत, 500 कोटी रुपये आम्ही विमा दिला म्हणून. ते माझा 500 कोटी शेतकरी विमा गेला कुठं, कोणत्या घशात गेला, त्याला कोण जबाबदार आहे याला? फक्त आम्ही त्याच्या याद्या मागितल्या, माहिती असं फक्त आम्हाला 2023 आणि 20च्या आम्हाला विम्याच्या याद्या द्या.
हा,
हे दोन्ही बी प्रस्थापित माणसं आहेत, प्रकाशदादा आणि आडसकर साहेब बी.
कोण कोण? हा हा
त्यांच्या बाजूने आम्ही नाही, आम्ही मोहनदादाच्या बाजूने.
हा, मग मोहन दादाच्या बाजूने. मग नाही, त्यांचं म्हणणं आहे प्रकाश दादा सोळंकेने असंख्य कामं केलेच नाही, रस्त्याची खराबी वगैरे. हे दादा समर्थकाचं म्हणणं आहे, दादा विरोधकाचं म्हणणं आहे. दादा समर्थकाचं म्हणणं आहे की आमच्याकडे चला, आम्ही तुम्हाला सगळं स्वच्छ दाखवतो. नेमकं काय?
तर हे प्रकाशदादानं काम केलेत, पण त्याच्यामध्ये टक्केवारी घेऊन काम ते दर्जा कमी झाला, त्याचा कामाचा दर्जा राहिला नाही. टक्केवारी जास्त घेतल्यामुळं खालचे जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत त्या कामाच्या विषयी त्यांच्या दर्जा नसल्यामुळे लोक नाराज आहेत. रस्त्याचे कामं चालू आहेत.
आता हे नवीनच बाबा.
दर्जा, टक्केवारी ह्या गोष्टी त्यांना सिद्ध करावं. दर्जा म्हणजे काय हे आमच्या मित्रांना सांगावा. दर्जा म्हणजे काय?
कामाची जी एस्टिमेट प्रमाणे कॉस्ट असते, कामाची जी क्वालिटी असते, ती क्वालिटीच नसल्यावर काय करायचे त्या?
एखादं उदाहरण द्या ना.
हा,
ऐका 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 ऐका, मी सांगतो, ऐका ऐका ऐका. आपल्या तालुक्यामध्ये
आता आमचा पिंपळगाव नाकलेचा रस्ता चालू आहे. संबंधित गुत्तेदार हे माजी आमदार RT Deshmukh यांच्याकडे, त्यांच्या कंस्ट्रक्शनकडे काम आहे. ते काम एवढं दर्जेदार होत नाही, पण आम्ही त्यांना किती विनंत्या केल्या, त्या संबंधित इंजिनियर असतील, डेप्युटी इंजिनियर असतील, त्यांना बोललो तरी ते म्हणते ते असंच काम असते, साईड पट्टे भरलेले नाहीत. आता सध्या चालू आहे काम.
मी सांगतो ना दर्जामध्ये काय असं होतं. ऐका माझं साहेब, जल जीवनचे काम आपल्या तालुक्यामध्ये चालू आहेत, बरोबर आहे?
बोला ना. बर.
तुम्ही कधी चक्कर मारली का साहेब?
हो.
पण जल जीवनच्या कामाचं आज किती वर्ष झालं करून? नाही, कामं चालू होऊन किती दिवस झालं जलजीवनच्या कामाला?
वर्ष झालं ना.
कामं पूर्ण आहेत का?
काही पूर्ण झाले, काही नाही.
कामाची क्वालिटी काय? संबंधित ठेकेदार कोण आहे?
कोण
काय कामाची क्वालिटीचा? माझ्या गाव कुठल्या गावात ऐका ऐका ऐका, तुम्ही कुठल्याही गावात चला, जल जीवनच्या कामामध्ये करोडोंचा भ्रष्टाचार माहिती असावी.
संबंधित ठेकेदार हा?
कोणाच्या आशीर्वादाने चालतंय हे?
खरं म्हणतात काय?
ही विठ्ठलदादांनी जी बाजू मांडली ती अतिशय योग्य आहे. आमच्या इथे जलजीवनचं काम अर्धवट पडलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सरकारच्या संबंधित ठेकेदार आहेत, लागेबंदीचा त्या असल्यामुळं कुणाचीही तक्रार सत्ताधारी हे जे आघाडी महाविकास आपलं mahayuti तले जे मोठे मोठे नेते त्यांच्या संबंधातले सगळे गुत्तेदार आहेत. कुणी शिवसेना शिंदे गटाचा असेल, कुणी अजितदादा गटाचा असेल, कुणी इकडं फडणवीस साहेबाच्या गटाचा, असे मोठे मोठे गुत्तेदार त्या कामामध्ये आहेत. या जिल्ह्यामधली ही अशी वास्तव परिस्थिती आहे.
मग आता बघा, आता हे सगळे गुत्तेदार, नेमकं तुम्हाला काय वाटतं, कोण सरस वाटतंय तुम्हाला इकडून?
मतदारसंघात का उमेदवार म्हणून ना, एक सध्या उमेदवार म्हणून बघा, सर्वसामान्याचं व्यक्तिमत्व आणि सर्वसामान्याच्या सुख दुःखामध्ये जाणारं व्यक्तिमत्व, सर्वसामान्य आपलंसं वाटणार व्यक्तिमत्व, जे की पराभव होऊन देखील सुद्धा सतत 5 वर्ष त्यांच्या सेवेमध्ये उपस्थित राहणारं व्यक्तिमत्व, असे आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब.
हा हा
आता ते अपक्ष उभं राहिले, त्यांना mahayuti नं तिकीट दिलं नाही. त्याच्या
तुम्हाला काय वाटतंय मग आडसकर साहेबाबद्दल?
आडसकर साहेबाला तिकीट नसल्यामुळे लोकांच्या मनामध्ये हे रोष त्यांच्यावर आहे. तिकीट पक्षावर रोष आहे, पण त्याला तिकीट दिलं नसल्यामुळं लोक तुतारीकडे गेलेले आहेत.
तुतारीकडे म्हणजे मोहन जगताप.
मोहन जगताप.
ते उमेदवाराची काय क्वालिटी आहे? तुम्ही उमेदवार जर तिन्ही उमेदवार समोर ठेवले बरं का, तिन्ही उमेदवार जवळ समोर ठेवा. एका उमेदवारचं वय झाले, एक उमेदवार तर काय बोलतो या, काय जाहीर सभेत बोलला, मी लय कधी कधी पेतो. अरे काय आदर्श घ्यावा उमेदवाराचा? हा, कधी कधी पितो, काय आदर्श घ्यायचा? मी लय येड्या लावड्याचा काय बोले भाषा आहे काही? काय आदर्श या लोकांचा घ्यायचा?
मोहन दादानं एक सहकारी साखर कारखाना निर्माण केलाय. लोकांचे जे ऊसाचे प्रश्न होते ते त्यांनी मार्गी लावलेले आहेत. त्याच्यामुळे लोकांचं मत आहे की मोहनदादा वेळेस आमदार झाले पाहिजे.
हा, उसाचा प्रश्न की मार्गी लावला, पण जय मह सहकारी साखर कारखान्यावरती प्रकाश दादा आणि मोहन जगताप दोघांनी युती करून मग जय मह सहकारी साखर कारखान्याला भाव जास्त देऊ दिला नाही म्हणून माझ्या इथल्या संबंधित शेतकऱ्याची या दोघांनी मिळून कोंडी केली, हे माहिती असावा.
जय महेशची कोंडी करणारे प्रस्थापितच माजलगावचे माजी आमदार आहेत.
नाही, दोघं एकच आहे, दोघं बी एकच आहे, नाही
20 वर्षांना त्यांनी कारखान्याच्या संबंधामध्ये अडचणी आणून मोहनदादाच्या कारखान्यामध्ये,
दोघं बी एकच आहे ते.
तुम्ही कोंडी केली म्हणले,
आता दादाचं म्हणणं आहे की दोन्हीने मिळून कोंडी केली, पण आदरणीय प्रकाश दादांनी ऊसाचं राजकारण त्यांच्या आयुष्यात कधी केलेलं नाही. इतकं आता प्रखर विरोध करूनही आम्ही जर उद्या आमच्या इथल्या कार्यकर्त्यांना सांगितलं की आपल्याला विठ्ठल दादानं विरोध केला ऊस नका आणायचा, कामाचं ऐकत नाही त्याला.
ठीक आहे, माझा एक प्रश्न आहे तुम्हाला, ठीक आहे, ऐका ऐका, माझा एक प्रश्न आहे, ऐका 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 ऐका, ठीक आहे, माझे ऐका ऐका, बरं ठीक आहे, ऐका माझं बरं बरं ऐका, माझा एक तुम्हाला प्रश्न आहे, साधा प्रश्न आहे.
ऊसाचं राजकारण प्रकाश दादांनी कधीच केलं नाही. बोला.
तुम्ही मला एक सांगा, शेषधारक शेतकऱ्याला आतापर्यंत माझ्या जे कारखान्याचे भागीदार आहेत, भागधारक आहेत, अशा माझ्या शेतकऱ्याला आतापर्यंत याचा फायदा काय झाला?
हा हा
डिव्हिडंड फंड कुठे गेला आतापासून दिला कधी वाटला का?
वाटलाय.
कुठं म्हणतो वाटला? दाखवा मला, दाखवा, पुरावा दाखवा.
तुम्ही आमच्या जे वार्षिक ह्याची जी पुस्तकं असतात त्याच्यामध्ये वाचा.
वाटलं तुम्ही ऐका ऐका ऐका, दाखवा मला तुम्ही माझ्या शेतकऱ्याला जे शेतधारक आहेत त्या शेतकऱ्याला डिव्हिडंड फंड कधी वाटलाय का तुम्ही? तुम्ही कधी दिलाय का?
खरंय का?
कुठल्या कारखान्यात मग सांगा.
अहो ते शेतकरी जे सभासद, आता मी शेतकरी सभासद आहे तेलगावचा, 15,000 रुपये भरून शेअर्स धारक आहे, पण मला साखर सुद्धा देऊ शकले नाही ते.
कोण?
प्रकाश दादा दिवाळीला जी साखर वाटली जाते ती देत नाही ते.
हो, मग ते बी तेच म्हणते, प्रकाश दादा आणि जगताप यांनी एकत्र मिळून संगनमत करून नुकसान केलं.
संगनमत दोन गेलं, माझा आरोप आहे, चुकीचं बोलला, संगनमत केला दोघांनी.
नाही नाही, संगनमत नाही. त्यांचा कारखाना 2002 ला त्या कारखान्याची उभारणी चालू होती, तर कारखान्याची साखर गाळ 2014 ला झालेली, म्हणजे 10 वर्ष
मग का भाव जाहीर केला नाही ना भाव? मग हे आता सुरू झालं, हे पहिले सुरू झालं कारखाना, हे भाव का जाहीर केला नाही? एकूण बैठक घेऊन का भाव जाहीर केला नाही?
भावाची स्पर्धा ह्या बीड जिल्ह्यामध्ये फक्त छत्रपती सहकारी साखर कारखान्यात सुरू केली.
मग दोघांचा एक भाव कसा नाही? जयमाईचा भाव कसा आहे? इथं कसं काय भाव होतोय? हे कसं काय भाव?
जय महेश कारखान्याचाही भाव योग्यच आहे.
नाही नाही, दोघं भाव का देते एक सारखाच भाव? हा, मग जय महेश कारखाने बाहेरचा व्यक्ती चालवायला त्या बिचाऱ्या बाहेरच्या गरीब माणसावरती या लोकांनी दोघांनी दडपण आणले, स्थानिक लोकप्रतिनिधी दोघं बी दडपण आणलं, त्याला भाव जास्त देऊ दिला नाही.
नाही, दडपण त्या कारखान्यावर कुणाचंही नाही. ते प्रायव्हेट कारखाना शेतकऱ्यासाठी एक वरदान ठरलेलं आहे या तालुक्यासाठी.
अशी एक सध्या स्थिती जी तालुक्याची जी आहे भयान अवस्था आहे. आणि ह्या लोकांचं जे लोकप्रतिनिधी आहेत तालुके सध्याचे, मला यांच्याबद्दल एक हे वाटतं की बाबा तुम्ही सर्वसामान्याच्या मुद्द्यावर तुम्ही का लक्ष देत नाहीत, तुम्ही का ध्यान देत नाहीत? माझ्या शेतकऱ्याची जी पिळवणूक भयानक इथं होते, कुठल्या तुम्ही कार्यालयात जा, कुठल्या ऑफिसला जा, पैसे दिवशी काम होत नाहीत. हे काम कुणाचं आहे? लोकप्रतिनिधीचं आहे, अधिकारी. इथं काय म्हणजे आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय. मग लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं काय काम आहे तुमचं?
ज्या ज्या वेळेस लोकांच्या तक्रारी आमदार साहेबाकडे गेल्यात, ज्या ज्या वेळेस त्या त्यावेळेस एकाही अशा लाभार्थ्यांना सांगावं की एक इथं 10 रुपये लागलेत म्हणून.
आता हे म्हणते
मी सांगतो ना, मी सांगतो, चला माझ्यासोबत, मी सांगतो, मी शेतकरी आहे, मी सांगतो.
तुम्ही लाभार्थी नाहीत ना, आपण शेतकरी नाहीत, आपण एक या तालुक्याचं नेतृत्व केलंय,
अहो त्याच्यावरती अहो विठ्ठल लगट आहे का ह्या प्रश्नावरती विठ्ठल लगट खूप मोठं आंदोलन केलं, हे माहिती असावं.
आपण आंदोलन करते आहात.
पीक विम्यावरती आंदोलन केलं, लाईटसाठी आंदोलन केलं, माझे गुन्हे दाखल झाले, हे माहिती असावं. साक्षीदार शेतकरी सर्व.
विषय चाललाय मेघराज, रमेश आडसकर आणि प्रकाश दादा, तुमचं जगताप नेमकं ह्याच्यामध्ये आता ह्यांनी सगळी जी चर्चा केली, तुम्हाला ही कशी चर्चा खोळायची आणि आपले मोहन जगताप कसे सरस आहेत?
मोहन दादा एक फ्रेश चेहरा या तालुक्यामध्ये त्यांचं खूप दिवसानं काम मोठं आहे.
एक काम दाखवा, एक काम दाखवा साहेब.
त्यांनी कारखाना केलाय, त्यांनी कारखाना केलाय ना,
माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आदरणीय मोहनदादा जगताप यांचं एक काम दाखवा, एक सिंगल एक नाव दाखवा.
त्यांनी खूप खूप कामं केले लोकांना, गोरगरिबांना मदत. अहो सोयाबीन असेल, कापूस असेल, या
काय सोयाबीन पेरलं का? सोयाबीन पेरलं नाकलगाव
सोयाबीन कापसाच्या प्रश्नासाठी आज त्यांनी खूप आंदोलन केलेत, खूप आंदोलन केलेत.
काय केलं दाखवा नाहीये. एक आंदोलन दाखवा. विठ्ठल दादाने इथं 25 आंदोलन केलेलं मान्य, मोहन जगतापनं एक आंदोलन केलेलं
अहो आरक्षण सारखा एवढा जटिल प्रश्न असताना सुद्धा
नाही नाही नाही, दाखवा आंदोलन केलं खरं.
दाखवा, एक एक आंदोलन एक आंदोलन दाखवा,
नाही नाही, थांबा थांबा, आता आपण आरक्षणावर येऊ. मग या आरक्षणाच्या मुद्द्यामुळेच मोहन जगतापला तिकीट दिलं असं नाही वाटत का?
काहीच नाही.
आरक्षण हा मुद्दा एक समाजाचा विषय येतो, याच्या जातीपातीचा कुठं पक्षाचा विषय नाही, पण आरक्षण आज या सरकारमध्ये दादा असताना त्या प्रश्नावर त्यांनी कुठेही आवाज उठवला नाही आरक्षण या प्रश्नावर, म्हणून लोक समाज नाराज आहे त्याच्यावर.
मोहन जगतापला का तिकीट दिलं हे माजलगाव मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराला माहित आहे. आणि त्यांनी दिले तिकीट हे बी आदरणीय विठ्ठल लगाला बी माहिती आहे का दिलं.
अच्छा, मग हे आरक्षणाचा जो काही मुद्दा आहे त्या मुद्द्याचं पारडं नेमकं कुणाचं जड, आडसकरचं की जगताप साहेबाचं?
हे पारडं सध्या तर सत्ताधाऱ्याच्या विरोधात असल्यामुळं आज सरकारच्या विरोधात ते आरक्षण मागणारी जो समाज आहे आमचा मराठा समाज, त्या समाजाचा रोष आहे या सरकारवर.
हो. नाही, मग आडसकर तरी कुठे सत्ताधाऱ्याकडनं?
सत्ताधारी नाहीत पण ते त्यांच्यावर रोष नाही.
अहो मोहनराव जगताप सत्तेमध्ये होते, मग त्यांनी काय आवाज नाही उठवला? काय त्या आरक्षणामध्ये ते कधी आले, कधी त्यांचा फोटो मग दाखवा. ते एक बार तर बोलले होते, हा ते एक बार काय बोलले मग, ते काय बोलले होते म्हणून दादाबद्दल?
आहे माझ्याकडे फोटो.
हा ते बी दाखवा ना. नाही नाही, म्हणून दादा काय बोलले होते मोहनराव ते बी दाखवा लोकांना, ते बी कळू द्या, तुमच्या तोंडून कळू द्या, आम्ही सांगितलं तुमच्या तोंडून कळू द्या.
नाही, आरक्षणाची ही सामाजिक भूमिका असल्यामुळं इथं पक्षाचं काही देणं घेणं आहे समाजाला. त्या प्रश्नावर समाजानंच एकरूप होऊन सत्ताधाऱ्याला वेठीत धरून या प्रश्नाला तडीस नेण्यासाठी जरांगे पाटलाच्या मागे ताकद उभा केलेली.
मोहनराव तो विधानसभेचे अध्यक्ष होते सत्ताधारीमध्ये, नंबर 1चा पक्ष भारतीय जनता पार्टी. मोहनराव भारतीय जनता पार्टीचे विधानसभाचे अध्यक्ष आहेत ना माजलगाव मतदारसंघाचे, त्यांना कुणी विटी धरायचं का?
अहो ते अध्यक्ष होते त्यावेळेस, पण आज काय गणित आहे, आज काय गणित आहे, आज गणित वेगळे झालेत ना.
त्यावेळेस सत्ता नव्हती का?
आपण पाहतोय, मला थोडंसं लिमिट आहे या गोष्टीला.
संध्याकाळी.
आपण पाहतोय माजलगाव मतदारसंघ योगायोगाने मेवाड उपहारगृहाच्या समोर योगायोगाने आपल्याला तिन्ही पक्षाचे मातब्बर लोक भेटले. खूप सुंदर जुगलबंदी झाली. मतदारांनी याच्यातून काय घ्यायचंय ते घ्यावं.